ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घोसरवाड ग्रामपंचायत भ्रष्टाचार चौकशी मागणीसाठी एकदिवसीय उपोषण, मोठे मासे गळाला लागणार का? घोसरवाड ग्रामपंचायतीमध्ये गेली 5 वर्षे झालेली कामाची गुणवत्ता व दर्जा योग्य नसल्याचा खुलासा करत आज घोसरवाड येथील नागरिकांच्या वतीनं एकदिवसीय उपोषण करण्यात आलं.
गावामध्ये जी कामे चालू आहेत, झालेली आहेत, ती निकृष्ट दर्जाची झाली आहेत. गावातील एकही मुख्य रस्ते झाले नाहीत. तरी ग्रामपंचायत निधी किती येतो, कुठे वापरला जातो याबाबत कोणाला कसलीही कल्पना नाही. यामुळे पुढील मागण्या करत नागरिकांनी एक दिवसीय उपोषण घोसरवाड ग्रामपंचायतीसमोर करण्यात आलं. 5 वर्षात जमा खर्च लेखाजोखासह ओरिजिनल बिलसह सादर करावा. नव्याने बांधलेल्या गटारी याची योग्य दर्जा नसल्याने वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून तपासणी व्हावी. दिवाबत्तीमध्ये झालेला खर्च सादर करावा. 15व्या आयोग निधीतून झालेल्या खर्चाचा तपशील द्यावा. 5 वर्षामध्ये गावासाठी लागलेल्या निधीचा तपशील व किती निधी वापरला व किती शिल्लक आहे याचा अहवाल लेखी द्यावा. नव्याने होणारी जल जीवन मिशन योजना ही दर्जेदार व गुणवत्तेची झाली पाहिजे, या प्रमुख मागण्या नागरिकांनी मांडल्या आहेत. मागणीचं निवेदन ग्रामविकास अधिकारी संतोष जाधव यांनी दिलं आहे. निवेदनावर नंदकुमार नाईक, प्रदीप पाटील, प्रवीण पाटील, शिवाजी भोसले, भगवान मोडके व इतर ग्रामस्थांनी सह्या केल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव डवरी, घोसरवाड.
जो निधी वाटप केला जातो तो निधी व्यवस्थित पंचायतीपर्यंत जातो काय, आणि जरी तो निधी जात असला तर होणाऱ्या कामाची तपासणी करून घेण्याचं काम हे त्यांनी करावं, हे घोसरवाड ग्रामस्थांच्या मार्फत आम्ही त्यांना विनंती करतो. जे ठेकेदार काम करत आहेत त्यांना आता आम्ही सर्वजण विनंतीपूर्वक सांगतोय की बाबा, आम्हाला दुसरा प्रकार किंवा मार्ग अवलंबण्यापेक्षा तुम्ही कामं करत असताना उच्च दर्जाची केली पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी तुमच्याकडे असणार आहे. बाकी कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे आमच्या कोणत्याही मागण्या नसून आमच्या गावामध्ये करतेली कामं जी आहेत ती तुम्ही दर्जेदार केली पाहिजेत, ज्याचं नाव आणि उल्लेख तुमचा निघाला पाहिजे, ही आमची ठेकेदारांना विनंती आहे. गट तट बघून काम केलं जात नाही मान्य आहे, पण केलेली जी कामं आहेत ती निकृष्ट दर्जाची होत चालली आहेत. आमचा मुद्दाच आहे की गावामध्ये जी कामं व्हायला लागली आहेत ती एकदम निकृष्ट दर्जाची आहेत आणि त्याचं उदाहरण म्हणजे 15 वर्षापूर्वी बांधलेल्या टाकीचा. हे तुम्ही आम्हाला पत्रकार बंधूंनी हे प्रत्यक्षात तुम्ही आता हे समोर चित्र BDO साहेबांच्यापर्यंत जाऊ दे, तसेच CO साहेबांच्यापर्यंत पण आमचा अर्ज जाणार आहे की त्यांना आम्ही दाखवणार आहे की गावामध्ये झालेली कामं ही निकृष्ट दर्जाची आहेत, त्यांच्यासाठी ते आहे. तसेच 5 वर्षाचा लेखाजोखा हा ओरिजिनल बिलासहित ग्रामसेवकांनी आमच्या पुढे सादर केला पाहिजे. तसेच गेल्या 3 महिन्यामध्ये केलेल्या जमा खर्चाची जी बिलं असतील त्यांची तपासणी करून आम्हाला त्यांनी सादर केली पाहिजे. दिवाबत्तीच्या सोयीमध्ये जे दिवाबत्तीची सोय होते त्यामध्ये जे बल्ब घातले जातात ते हलक्या दर्जाचे आहेत. जवळपास 8 दिवसात ते बल्ब जातात, पण त्यांची बिलं मात्र आहेत ती मोठ्या दराने लावलेली आहेत. त्याचासुद्धा खुलासा ग्रामसेवकांनी केला पाहिजे. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत झालेल्या विकास कामाचा आराखडा आणि तपशील त्यांनी सादर केला पाहिजे. तसेच सर्व निधीतून झालेल्या खर्चाचे व प्रत्यक्षात केल्याच्या कामाचे तपशील स्वतः त्यांनी आज आम्हाला फिरून दाखवलं पाहिजे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. यासाठी आम्ही घोसरवाड ग्रामस्थ आजच्या दिवशी एक दिवस लाक्षणिक उपोषणास घोसरवाड ग्रामपंचायतीसमोर ही आंदोलन म्हणून आम्ही बसलेलो आहे.